श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे होळी, तसेच उद्या पौर्णिमा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते. असं म्हणतात की होलिका दहन करताना जेव्हा त्यात शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात तेव्हा त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. त्यामुळे शक्य असल्यास आपणही त्याचा वापर करू शकता. तसेच शास्त्रानुसार कच्च्या जमिनीवर किंवा विटांचा गोल तयार करून त्यामध्ये होलिका दहन करणे योग्य आहे. थेट सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर होलिका दहन करणे टाळावे. होळीला प्रदक्षिणा घालताना गव्हाची कर्णफुले, हरभरा इत्यादी अग्नीला अर्पण करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अग्निदेवतेला नारळ सुद्धा दिला जातो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता होलिका दहनाच्या दिवशी गुरुवार देखील आहे आणि या दिवशी पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यावरती आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल देखील या पाण्यामध्ये टाकावं आणि हे पाणी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. तसेच आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. अगदी उंबरठ्यावरती देखील हळदीचं लेपन करायचं आहे. घरामध्ये सर्व ठिकाणी आपण हळदीचं पाणी शिंपडायचं आहे किंवा तुम्ही गोमूत्र देखील शिंपडू शकता. आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करू, सेवा करू तर त्या सेवेचे देखील आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. तसेच हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आंघोळ करत असताना गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा आपल्याला जप देखील करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. पण याला ज्या काही वस्तू लागणार आहे तर त्या वस्तू आपण अगोदरच आणून ठेवायच्या आहे. आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करणार आहोत, जी काही सेवा करणार आहोत तर त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण जो काही उपाय करतो त्याबद्दल कुणाला तरी सांगतो आणि मग तो उपाय देखील सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आता या उपायासाठी आपल्याला एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी ब्लाऊज पीस असेल तर तो घेतला तरी पण चालेल, फक्त वापरलेला नसावा, नवीन वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण एक नारळ देखील घ्यायचा आहे. आपलं मांगल्य टिकून राहावं यासाठी आपण पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तसेच नारळ घेतल्यानंतर आपण मूठभर काळे तीळ देखील घ्यायचे आहे. आता यासोबत आपण 5 लवंग घ्यायचे आहे. लवंग या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 5 लवंगा घ्यायच्या आहे. त्याचसोबत आपल्याला 5 दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहे आणि आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे किंवा तुम्ही अगदी 21 11 तांदूळ देखील घेऊ शकता. आता तांदळाचे दाणे घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तांदूळ हे अर्धे नसावे, अख्खेच तांदूळ आपण घ्यायचे आहे. जेव्हा पूजेमध्ये आपण साहित्य घेत असतो तेव्हा ते अखंड असावं. अर्धे तुटलेलं असेल तर त्याचा रिझल्ट देखील आपल्याला तसाच मिळत असतो. त्यामुळे वस्तू घेताना अखंड वस्तू घ्यायची आहे. त्यानंतर आपण 5 हळकुंड घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय सेवा करत असतो तर तो उपाय व ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता सर्वात प्रथम आता या सर्व वस्तू आपल्याला एकत्र करायच्या आहे. मग ताटामध्ये ब्लाऊज पीस म्हणजेच पिवळ्या रंगाचा कपडा आपण ठेवायचा आहे. त्यावरती तुम्ही नारळ ठेवावा, त्यामध्ये काळे तीळ तसेच 5 लवंग, 5 दालचिनीचे तुकडे, थोडेसे तांदूळ, 5 हळकुंड हे सर्व आपण त्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. याची आपल्याला गाठ मारायची आहे. आता आपण यामध्ये ज्या काही वस्तू टाकलेल्या आहे तर त्याचं प्रत्येकाचं असं वेगवेगळं महत्त्व आहे. आपण दालचिनीचा वापर केला आहे, दालचिनीमुळे माता लक्ष्मी ही टिकून राहत असते. तसेच हळकुंड आणि आपण अखंड तांदूळ घेतल्यामुळे आपली जी काही धनप्राप्तीची इच्छा आहे तर ती पूर्ण होत असते. घरामध्ये पैसा येत असतो, आलेला पैसा ही स्थिर राहत असतो. ज्या काही पैशांच्या समस्या आहे तर त्या दूर होण्यास मदत होत असते.
तसेच लवंग टाकल्यामुळे आपलं जे काही कर्ज आहे तर ते कर्ज दूर होत असतं. तसेच लवंगाकडे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी घरामध्ये येते असे म्हणतात. त्यासोबत काळे तीळ देखील टाकलेले आहे. काळे तीळ आपल्या घरामधील नकारात्मकता, नजरबाधा, इडापिडा दूर करण्याचं काम करत असते. तर या प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं महत्त्व आहे, त्यामुळे आपण या सर्व वस्तू घ्यायच्याच आहे. एखादी गोष्ट तुमच्याकडे नाही तर मग आपल्याला उपाय करता येणार नाही, त्यामुळे आपण अगोदरच सर्व वस्तू घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. आता हा उपाय अगदी संध्याकाळी करायचा आहे. आता हे करून झाल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे, कारण की आपण जर काही सेवा केल्या नाही तर त्याचा आपल्याला काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तसेच आपण हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण की घरामध्ये लहान मुले असतात आणि ते सारखे विचारत असतात, त्यामुळे तुम्ही त्यांना देखील अगोदरच सांगून ठेवायचं आहे. तर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती देखील दिसत असेल. ओम वज्र नखाय विद्महे तीक्ष्णदृष्टाय धीमहि तन्नो नरसिंह प्रचोदयात. आता हा मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. हा नरसिंह मंत्र आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील व आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर त्या देखील पूर्ण होतील. अगदी तुम्हाला मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. श्रवण केला तरी पण चालेल. 108 वेळा आपण हा मंत्र आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे किंवा अगदी मोबाईलवरती मोठ्याने लावून द्यायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण ज्या काही सर्व वस्तू त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधल्या होत्या तर तो आपल्याला पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये नारळ आणि सर्व वस्तू आहे तर हे आपल्या घरामधून आपण फिरवून घ्यायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हे फिरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील 7 वेळा अँटी क्लॉकवाईज पद्धतीने उतरवायचं आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णतः दूर होते. असे म्हटल्यानंतर आपण हे होलिका दहनाच्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आपल्या इथे जिथे पण जवळपास होलिका दहन असेल तर तिथे जायचं आहे. तुम्हाला जी काही पूजा सेवा करायची आहे तर ती पूजा अगोदर करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या संपूर्ण वस्तू त्या आगीमध्ये टाकायच्या आहे. आगीमध्ये टाकत असताना आपण म्हणायचं आहे, आपल्याला नरसिंह मंत्र म्हणणे शक्य असेल तर तो मंत्र म्हणावा किंवा आपण म्हणायचं आहे, माझ्या घरातील जी काही इडापिडा, नजरबाधा आहे, दुःख दारिद्र्य आहे तर ते पूर्णतः दूर होऊ दे. तुमची इच्छा मनोकामना देखील बोलवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.